कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? तुमची पण माझ्यासारखी सवय आहे का? जेव्हा पहिल्यांदा नवीन वर्ष चालू होतं आणि नवीन कॅलेंडर घरात येतं नाही, तेव्हा जानेवारी फेब्रुवारी गेला उडत. पहिल्यांदा सप्टेंबर, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर म्हणजे कोणत्या महिन्यात गणपती बाप्पा येतोय ना ते पहिलं बघायचं आणि त्याला रिंगण करून ठेवायचं. आई शपथ, जगात कुठलं सुख नाही जे गणपती बाप्पाच्या सणाला आहे. सगळ्यात भारी आवडता सण म्हणजे आजकालचा माझा गणपती बाप्पा झालाय बघा. जेव्हापासून आम्ही गणपती बाप्पा बसवायला सुरुवात केली. आता माझी लहानपणी काय सवय होती, पहिल्यांदा कॅलेंडर आले का नाही मामाच्या गावची जत्रा कधी बघायची बघायची ते असतं. आता चॉईस चेंज झाली हो, मोठी झाली ना, आता जबाबदारी आली, आता गणपती बाप्पा कधी येतो ते बघतो आम्ही.
केस कापल्याचे नको, लय वाईट झालं. सकाळी पप्पा नखला लय जोरात लागलं, लय जोरात नख लागलं.
हात खाली कर. लई वाईट झालं बघा. त्याच्या पप्पानं जबरदस्तीने त्याची केस कापून आणली. आता कोण पोरे बघायचं आपल्या गण्याला काय माहीत, आता कधी केस गण्याची वाढायची काय माहीत. अहो काय झालं, गण्याचा पण गणपती बुक करायचा होता आणि आमचा पण गणपती बुक करायचा. आमचे कुंभवडेवाडीचे सगळे जास्त करून गणपती आहे ना ह्याला असतात, गवळेवाडीला असतात. मग काय आमची चारांची टीम असं डाका बिका नाही टाकायला चाललाय, आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला फिक्स करायला चाललोय. चूल बनवतात आहे, चूल बनवत आहे स्वामींसारखा.
ती पण 1.25 फुटच आहे. हां, 1.25 फुटच होते आमची.
पण ते
मुंबईत बसवत होतो, पण यावेळी काय झालं, इथं आल्यानंतर मी फोनवरतून केलं ना सगळं, तर ती 12 इंची झाली. मग ती 12 इंची होती ना तुमची?
काय करतोस?
मुंबईत आम्ही 1.25 फुटच बसवले. 2 वर्ष तिकडे बसवले.
आता मुंबईला गेल्यापासून रामदादा आमची म्हणाला तर पहिले आम्ही एकत्रच असायचो कायम कायम.
मी तर बघून शॉकच झाले. गवळेवाडी तर तसं माझ्या चुलत नंदुबाईचं गावच आहे आणि तिथं वर्षाचे 12 महिने गणपतीचं काम चालू असतं. पण पहिल्यांदा मी आतमध्ये आलेले आहे. एवढं सुंदर सुंदर गणपती आणि ते काकांनी छोट्या छोट्या चुली, परत 2 वैल्याच्या चुली, 1 वैलाची चूल, असं सगळं बनवलेलं होतं. बघून असलं भारी वाटलं ना. सगळीकडे असा मातीचा नुसता घमघमाट सुटलेला होता. असं वाटत होतं ते वल्ली माती ना उचलून खावं, लय भारी वाटत होतं. आणि पहिलं म्हणजे काय झालं माहिती आहे का, आमचं कितवं माहिती आहे का, 3 वर्ष झालं आम्ही गणपती बसवतोय. आणि मागच्या वर्षी काय झालं, आमचं नवीन घर बांधलं का नाही आणि आम्हाला आयडिया नव्हती की अगोदर बुक करायचं, गावाला तिकीट बिकीट भेटत नाही काय नाही. मग आम्ही अर्जंटमध्ये फोनवरनं बुक केलेला होता गणपती. मग काय आता ह्या वेळेला म्हणलं सुट्टीला गेलोय, जायच्या अगोदर 2 महिने अगोदरच बुक करून यायचं. तर नुकतंच काम तिथं चाललेलं होतं, कलर बिलर काय नव्हतं झालं, नुसतंच काम चालू होतं गणपती बाप्पाचं. एवढे छान होते ना ते काका आणि त्यांची सुनबाई होती का कोण होती एवढं काय माहीत नाही. त्यांनी आम्हाला गेले गेलं असा गरमागरम चहा दिला ना, तो काळा चहा प्यायची ना वेगळीच मजा असते. एवढं पावसातनं थंडीतनं आलेलो आणि काळा चहा आम्हाला प्यायला भेटला. लय भारी होती बघा माणसं ती.
सांगायचं बरं का, श्यामराव कुंभार म्हणायचं घेतलाय.
एकदा
एका एक फ्री कोणाला पाहिजे असले तर आहे.
लांबून घे. दाखव गाडी दाखव. हाय, वर बघ बाळा, वर बघ.
वर.
उभा राहा, उभा राहा बाळा.
आमच्याकडे
ठेव ठेव ठेव.
आजकाल आहे ना जास्त, म्हणजे मी मागच्या वर्षीपासून बघते की आपल्या स्वामींच्या रूपात म्हणजे श्री स्वामी समर्थ रूपामध्ये गणपती बाप्पाला जास्त बसवलं जातं. त्यामुळे तिथं ना जास्त मूर्त्या त्याच होत्या आणि त्या सगळ्या बुक झालेल्या होत्या ऑलरेडी. पण आम्हा दोघांना म्हणजे माझ्या आणि कारभाऱ्यांना ना आम्हा दोघांना बालगणपती खूप आवडतात, म्हणून आम्ही 3 वर्ष झालं बालगणपतीच म्हणजे जेव्हापासून सुरुवात केलं ना तेव्हापासून बालगणपतीच आम्ही बसवतो. ह्या वर्षी पण आम्ही बालगणपतीच बसवणार आहे, पण ती आम्ही तुम्हाला दाखवणार नाही. डायरेक्ट गणपती बाप्पा ज्या दिवशी येतील ना त्या दिवशीच तुम्हाला मूर्ती दाखवणार ती. आणि त्यांनी आम्ही दिली ऑर्डर बिर्डर सगळं काय आमचं फिक्स झालं. आणि तिथून पुढं आम्ही गेलो आमच्या नंदुबाईच्या घरी. नंदुबाईच्या घरी त्यांच्या मुलीचा मुलगा म्हणजे त्यांचा नातू आलेला होता. मग काय अगोदरच आम्ही 4 जण होतो, तो म्हणाला मी पण येणार तुमच्या घरी, मग काय त्याला पण घेतला. आता एका गाडीवर आम्ही 5 जण आम्ही चाललेलो होतो. दक्ष पण उतरायचं ना.
नाही, येतो ना, इथं येतो ना.
काय हो त्याच गरीबाला उचलल्यासारखं.
आ, आ, ये ये ये.
थांबा थांबा, या बसा बसता.
बस.
तुम्ही एक काम करा, किटपेसला जावा माझ्यावर.
मांडीवर बसायचं नाही. हा, पाय सरकणार नाही ना.
खर्चीला तरी 400-400 रुपये आहे असून द्यायची आणून
पाय पाय आत घे, पाय आत घे. हा, पाय आत घे बाळा.
यायला तर पहिले 400 आणून द्यायचो.
पाऊस
हे हालू नका.
अरे रिम रिम जिम पाऊस धारा, ए रिम जिम
बोल.
ए
रिम जिम पाऊस धारा.
अजून
काय ए रे रे पावसा तुला देतो पैसा, दिवायला कपडे घेन पण पडू
त्या दिवशी होईल तुला देतो पैसा.
ए गण्या, शांत राहणार आहे.
नको. आता इंग्लिश म्हणायचं.
फुकटचा कारभाऱ्याने मी वरडा खाल्ला बघा. आता म्हणू नका की बाबा एका गाडीवर 4-5 जण बसू नये, काय नाही. अहो आमची ही वाडी कुंभोडेवाडी आणि गवळेवाडी मध्ये फक्त रस्ता आहे. 5-10 मिनिटातच आम्ही ह्या वाडीतनं त्या वाडीत टुनकीनं उडी मारून पोहोचतो बघा. जिथं खड्डा येईल तिथं आम्ही उतरत होतो.
लांडरी पावर पिसारा फुलला, धनड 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 धनड.
हे कुठलं गाणं? सरळ व्यवस्थित बोल.
लांडरी पावर पिसारा फुलला,
नाही अरे अरे पावसा.
कसा रागानं बघतय बघ तुझ्या आईचा नवरा, कसा झालाय कावरा बावरा, कसा झालाय कावरा बावरा, कसा रागानं बघतय बघ तुझ्या आईचा नवरा.
हा. तुझ्या आईचा नवरा
4 वाजले कोंबडा हरवला, सकूल पाण्याला.
आरवला, हरवला नाही आरवला.
हा हरवला
हा आरव.
हरवला.
अरे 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 पावसा
ये रे ए रे पावसा तुला देतो पैसा, दिवायला कपडे.
तुला देतो पैसा, नको येऊ माझा गण्या असलं ना आमचं फुल एंटरटेनमेंट असतं बघा. हसून हसून नुसतं पोटा दुखायला लागलं. गण्याला आमच्या कुणी काही बोलायचं नाही बरं का, लय भारी माणूस आहे. आता काय झालं आमचं तुम्हाला माहिती आहे घर डोंगरावरती आहे, त्यामुळे चढून चढायला लागतं. आता 5 जण गाडीवर म्हणलं चढणार कशी गाडी, म्हणून गण्याला आणि मला उतरलं. ते लोक तिघं जण हुर्रकन गेले गाडीवर. मग काय गण्या घरी निघून गेला.
संध्याकाळचं 5-6चं टायमिंग झालेलं. ज्या दिवशी गणपती बुक करायला गेलो त्या दिवशी असला चिरीचिरी नुसता पाऊस पडत होता ना, गारगार हवा. आणि दुसऱ्या दिवशी असलं छान वातावरण झालं ना. आणि मग काय कारभाऱ्याने मी ठरवलं आपल्या गुढी पाचगणीला जायचं. तुम्हाला तर माहिती आहे गुढी पाचगणी म्हणजे आपल्या सांगलीतलं स्वर्ग, तिथे चाललोय. काय झालं? इकडे बघ टकले, इकडे बघ, वरती बघ ना, काय झालं तुला?
माझा भाऊ तर
अरे गर्ल झालं का भाऊ झालं का बहीण झाली तुला? सांग लवकर. इकडे बघ, इकडे बघ, सगळ्यांना सांग, सगळ्यांना सांग काय झालं?
भाऊ झाला, बहीण झाली, भाऊ झाली, भाऊ झाला.
भाऊ झाला आम्हाला, आहे का नाही? चला. ऐकलं का, ऐकलं का ताई मैया अक्कानो, आपल्या बुंडुकल्यानं म्हणजे आपल्या बुंडुकल्यानं एवढी मोठी अनाउन्समेंट केली की त्याच्या आईला काय झालं. एवढा दिवस झालं माझ्याच व्हिडिओच्या खाली, अगं तुझ्या जाऊबाईची डिलिव्हरी झाली का, अगं तुझ्या जाऊबाईला काय झालं. अरे अगोदरच कसं सांगू तुम्हाला, व्हिडिओ आल्याशिवाय सांगण्यात अर्थ काय, मग मजा कशी राहील व्हिडिओला. आता इकडं आपलं हे बुंडुकलं म्हणजे कारभाऱ्यांबरोबर जावचं पोरगं गावाला आलं आणि आल्याच्या नंतर बरोबर त्याच दिवशी तिला ॲडमिट केली आणि काहीतरी हां तिची डिलिव्हरी झाली पण, हो तिची डिलिव्हरी झाली, सीझर झालेला आहे, कारण का तिचा पहिला पण सीझर होता, त्यामुळे आता पण सीझर झालेला आहे आणि हो दुसरा सुद्धा मुलगा झालेला आहे. आता आमच्या घरात 3-3 कार्टून झालेले आहेत, मुलगीच नाही आमच्या घरात, काय करायचं. आता काल आम्ही गाडीवरनं गणपती बुक करायला जात होतो, त्यावेळेला अनिशला नव्हतं नेलं, त्यामुळे आम्ही गण्याला नेलेलं होतं. आणि येताना ते हे नंदुबाईचा नातू होता, त्यामुळे गाडीवर जागाच नव्हती झाली. मग काय ह्यावेळी आज गण्याला कॅन्सल करावं लागलं. तसा पण गण्या आपला बाहेर गेलेला होता. आता तुम्ही गण्याला असंच उडान टप्पू वगैरे काय म्हणू नका, गण्या आपला कामाचा आहे, शाळेत जातो, 10वीला गेलाय, परत शाळेतनं येऊन म्हशी बिशी म्हणजे ते चरवायला बिरवायला डोंगरावर घेऊन जातो, परत कॅटरसचं पण काम करतो, गावचं पोरगं आहे, कामाचं पोरगं आहे आणि मजाक मस्ती तर त्याची चालूच असते. एक कमेंट केलेली, काय आहे तू पोरगं कसं बोलते काय बोलते, अहो ते मस्करी करते पोरगं, पोरे ह्या वयात मस्करी नाही करणार तर काय म्हातारी कोतारी माणसं मस्ती करणार. चला जाऊ दे गणाचा विषय. आता आम्ही चाललेलो होतो मस्त गुढे पाचगणीला, गावागावात असं रस्ता आहे, मिनी मिनी गाव पहिल्यांदा लागतं, त्याच्यानंतर सावंतवाडी वगैरे लागतं आणि डायरेक्ट डोंगरावर, डोंगरावर स्वर्गच तुम्हाला दाखवतो.
पाणी इथून जाते.
मासूला असतो मासू.
मग कुठे या, चला.
4 दिवस झालं जबरदस्त पाऊस पडलेला. आता सुद्धा पाऊस नव्हता, पण ते असं भुरंगाट भुरंगाट असताना तसं वातावरण झालेलं होतं, पण थोडंफार ऊन पण पडत होतं. म्हटलं एकदा फिरून यावं, नाही तर परत वर्षानंतर कधी बघायला भेटते पाचगणी काय माहीत. अहो जाताना एकतर डोंगरावर आहे पाचगणी, पवन चिक्क्या वगैरे आहे आणि सगळी तिथं अशी शेती असते ना, छोटी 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 शेती. मग काय डोंगराचं पाणी ह्या शेतातनं खालच्या शेतात, खालच्या शेतातनं त्याच्या खालच्या शेतात, त्यामुळे असं वातावरण आहे ना, म्हणजे ते छोटे छोटे झरे तयार झालेले होते तिथं फुलाने तर.
हलू नको, फोटो काढ.
कसे वाटले आपले तीन छोटे छोटे शाहरुख खान? फुल एन्जॉय केला पोरांनी, पण हवा जबरदस्त सुटलेली होती. आपलं जाऊ व्हायचं बुंडुकलं तर ते तर नुसतं हवेला घाबरतच होतं. असं वाटत होतं हवेनं उडून जाते का काय. आणि हे जर नंदुबाईचा नातू तो पण चांगला मिक्स झाला. एकतर आपली बारकी सासू म्हणजे दक्ष आणि आपलं जाऊबाईचं बुंडुकलं म्हणजे अनिश आणि त्याचं नाव आरव. आता लक्षात ठेवा तिघांची नाव, आरव नाही आरुष, हा आरव नाव आहे हो, लक्षातच राहत नाही हो त्याचं नाव. ते आरव आरुषमध्ये ह्या नावामध्ये मी लय कन्फ्यूज आहे. आणि सगळ्यात भारी बरं का मैत्रिणीनं, माझं टॉप कसा वाटते, कुर्ती कशी वाटते, छान आहे ना एकदम अशी निसर्गाला मॅचिंग मॅचिंग झाली का नाही. आजकाल शॉर्ट कुर्तीची ट्रेंड निघाली आहे ना. आणि हो कानातलं पण माझं बघा बरं का, मी नवीन कानातलं घातलंय.
ब्लॅक शर्ट वाले बोलते इधर इथं जावे, हात दाखव.
उगाचच ह्याला सांगलीतलं स्वर्ग नाहीत बोलत आहे. पाक सातारा कोल्हापूर वगैरे लांब लांबनं पोरं पोरी फॅमिली ट्रिप वगैरे करायला येतात इथं. एवढं जबरदस्त वातावरण आहे इथं. जर तुम्ही आला ना महाबळेश्वरला पाचगणीला, म्हणजे महाबळेश्वरच्या इथली पाचगणी आहे ना ती पण विसरून जाल, एवढं भारी आहे ना. आणि आमच्या पाक बोलतात ना काकेत कळसा गावाला वळसा, ते तसले आमची गत आहे. आमच्या गावाच्या बाजूच्या गावात हे वातावरण आहे आणि हे मला चक्क लग्नाच्या 5-7 वर्षानंतर माहीत पडलं. कधी कारभाऱ्याने घेऊनच गेले नाही मला. ते आता रील बिलमुळे ट्रेंडिंगला आले ना, आणि पावसाळ्यात वातावरण जबरदस्त होतं. रील वगैरेमुळे मला माहीत पडलं की बाबा गावाच्या बाजूलाच आहे. ते अशी गंमत झाली, आम्ही महाबळेश्वरला फिरायला गेलेलो आणि एक दोन बायका बायका म्हणजे काकू काकी अशा चाललेल्या होत्या. त्यांना मी विचारलं हा हा पॉईंट कुठं आहे, तर त्या म्हणाल्या आम्हाला नाही माहीत, आम्ही ह्याच गावात राहतो पण आम्हाला माहीत नाही. असलंच आमची गत आहे. म्हणजे ज्याच्याकडे असतं ना त्याला किंमत नसते. आमच्या गावाच्याच बाजूला आहे आणि मलाच माहीत नव्हतं की आमच्या इकडं असलं जबरदस्त ठिकाण आहे म्हणून. तुम्ही फक्त बघा ना. गप्प बसा ना. पोराने तर काय तिथे गेल्या गेल्या राडा पण चालू केला. आणि हो सगळ्यात भारी माहिती का त्या डोंगरावर आहे का नाही ते शेती बीती तर झरणे छोटे छोटे तर तुम्हाला बघायलाच भेटतील. पण आहे ना मेन पवनचक्की आहे ना तिथे एक छोटंसं तलाव पण आहे. पोराने त्या दगडं मारून मारून एवढा म्हणजे मस्ती करत होते ना. आणि मेन कॅमेरा एक ना आडवा पकडला ना त्याच्यात आहे ना पूर्ण पवनचक्की बसतच नव्हती. पाक आम्ही पवनचक्कीच्या जवळ जाऊन एवढं भारी भारी फोटोशूट केले ना, व्हिडिओ वगैरे पण लय भारी भारी काय काय केले तुम्हाला काय सांगू राव, लय भारी तिथं मज्जा केली. आणि हो तुम्हाला परत एकदा सांगते, मी ना चप्पल घातलेली होती कोल्हापुरी टाईपमध्ये, जीन्स घातलेली होती, शॉर्ट कुर्ती घातलेली होती. माझा आजचा लुक आहे ना एवढा जबरदस्त आणि भारी वाटत होता ना. अरे मग असं मी फोटो काढून काढून मला वाटते मी माझे एकटीचे 100-150 फोटो काढले असतील.
एवढी बेकार हवा सुटलेली ना, एवढी बेकार, केस जागेवर राहत नव्हते आणि मला स्कूटी चालवायची होती आणि भारी भारी फोटो काढायचे होते. मग काय, घेतली स्कूटी, पण हवेमुळे स्कूटीच चालवता येत नव्हती. त्यात हे बारकं बुंडुकलं मागं मागं पळत होतं, त्यामुळे अजूनच भीती वाटत होती. लय दिवस झालं स्कूटीच चालवलेली नव्हती, जरा सवय मोडली ना.
डोळे ना उघडले.
इकडे करा ना माझ्याकडे. बघितलं का माझ्या जाऊबाईचं बारकसं पिल्लू? हो, आजच त्याची डिलिव्हरी झालेली आणि त्यांनी हॉस्पिटलमध्ये व्हिडिओ कॉल केलेला होता. आता एवढं क्लिअर नाही दिसत आणि लहान मुलांचं तोंड पण जास्त दाखवायचं नसतं ना, म्हणून थोडंसं अस्पष्ट दाखवलं हो तुम्हाला. जरा मोठं झालं ना मग जाऊबाईचं पिल्लं दाखवेल तुम्हाला. म्हणजे दुसरं पिल्लू आज झालेलं होतं ते. म्हणजे कसली आम्ही घरातनं बाहेर निघालो पाचगणीला फिरायला, म्हणजे शिरसाटवाडी पर्यटन स्थळ पण बोलतात ह्याला. फिरायला निघालो आणि तेवढ्यात फोन आला की मुलगा झाला म्हणून. मग काय, त्यामुळे आज जरा जास्तच खुशी ढगामध्ये होती. पोरं खेळत होती, कारभारी काहीतरी असं ना कलर कलरचे दगड आणि तिथं बारकी बारकी झाडं होते ना, ते जमा करत होते. जे ते आपल्या एन्जॉयमेंटमध्ये बिझी होतं आणि छोटासा झरा तिथनं वाहत होता. ए हाय करा, हाय दक्ष इकडं, अनिश हाय. खाली लय मोठी दरी होती म्हणून पोरांना असं सेफ जागेवरच खेळायला ठेवलेलं होतं. आणि जे वरनं छोटासा एकदम झरा येत होता ना, तो खोल असं दरीमध्ये जात होता. लय भारी वाटत होतं, म्हणजे एवढं मन खुश झालेलं ना. आणि हे सगळे मी फोटो Instagramवर पोस्ट केलेले आहे माहिती आहे का. आणि जेव्हा जाऊन आली ना त्यावेळेला स्टोऱ्या पण टाकलेल्या. आता त्या काय तुम्हाला बघायला नाही भेटणार, त्यामुळे लवकर लवकर Nilam Kumbhawade Instagramवर फॉलो करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुम्हाला ही जी माझी फिलिंग आहे ना, फिलिंग माझ्या मनामध्ये काय काय चाललंय ना, हे तुम्हाला मी माझ्या शब्दामध्ये सांगू शकत नव्हती. असं वाटत होतं मी कुठल्या तरी परियांच्या दुनियेत, जसे आपल्याला लहानपणी परीची एक कथा सांगितली जाते ना, तसं मी एक असं लहानपणी मी कुठल्या तरी परीच्या दुनियेमध्ये आलेले आणि फुलासारखी एकदम हलकी झालेले आहे आणि जिकडं हवा जाईल तिकडं मी उडत चालले, असं मला एकदम लिटल फेरी स्टोरीसारखं वाटत होतं. आणि असं एकदम मन एकदम हलकं झाले, काही टेन्शन नाही, कसला दबाव नाही, काही म्हणजे कसलं टेन्शन नाही, जेवणाचं बिवणाचं मुलांचं असलं किंवा कोणी दबवलेलं नाही, काही नाही. एवढं मी म्हणजे मी तुम्हाला काहीच सांगू शकत नाही की माझी फिलिंग किती मी खुश होती. ते वातावरण एवढं जबरदस्त होतं ना, असं वाटत होतं त्या दुनियेमध्ये मी फक्त एकटीच आहे आणि एवढी खुश आहे ना.
हा.
कारभाऱ्यांनी तर माझे एवढे फोटोज आणि एवढे व्हिडिओज काढले ना, फक्त कारभाऱ्यांनीच काय, आपल्या दक्षिण म्हणजे बारक्या सासूनं पण माझे एवढे सुंदर सुंदर फोटो काढलेत ना. जेव्हा तुमच्या घरात म्हणजे मुलं म्हणजे कारभारी आणि मुलं असतात आणि तुम्ही एकटीच त्या घरामध्ये एक गर्ल असते किंवा एक अशी असते ना, तिथे तुम्हाला ना प्रिन्सेस ट्रीटमेंट भेटते. म्हणजे असं वाटत ते दोघं राजकुमार आणि आपण राजकुमारी, असलीवाली फिलिंग्स असते. आणि त्या घाटाघाटातून चाललेली ती आपली लाल परी एवढी सुंदर दिसत होती ना. शेवटी एक मोह नाही आवरला की मला कारभाऱ्यांसोबत असा उचललेला रोमॅन्टिकवाला पोज पाहिजे होता. पण नानाची टांग खाली ठेवल्यानंतर मला कसे म्हणतात ते जाड झालेस आता तू, आता काय खरं नाही कारभाऱ्यांचं.
जोपर्यंत आणलेली तोपर्यंत
ए चला.
मी धक्का देऊन वरती पर्यंत आणलेलो.
हा. सुंदर अशा सनसेटची वेळ झालेली होती. अजिबात घरी जायचं मन नव्हतं, असं वाटत होतं तो सूर्यास्त बघून जावा. पण हे जेवढं दिसायला सुंदर होतं ना, ते डोंगर, दरी, पवन चिक्क्या, वातावरण, तलाव, झरणे, हे एवढं सुंदर होतं ना, तेवढंच हे रात्रीच्या वेळेला एवढं जबरदस्त भयानक वाटतं ना. कारण का 1-2 किलोमीटर अंतरापर्यंत तिथं काहीच घरं बिरं काहीच नव्हती. जे मसरं माणसं चरायला आलेली ती सुद्धा घरी चाललेली होती आणि आपल्यासोबत पोरं होती बारकी बारकी. म्हटलं चला लवकर निघूया, अंधार पडायच्यात. आणि जाता जाता तो तुम्हाला तलाव दाखवतो. इथं ना मला वाटतं गणपती विसर्जनाला सुद्धा येतात, ऐकलंय मी, नक्की माहीत नाहीये, पण बघून घ्या तुम्ही. तिथं हे छोटंसं मंदिर पण होतं, एवढंसं छोटंसं टुमदार, मला वाटतं एका टायमाला 1-2 माणसंच जाऊ शकत होती त्या डोंगरावरती. म्हणजे त्या एवढ्या उंचावर छोटंसं डोंगर, पाऊस आला तर तिथं थोडीफार अशी माणसं थांबलेली होती. आणि अजून एक तिथं ना निनाई देवीचं पण मंदिर आहे, पण तिथं ना गाडी नाही जात, चालत जावं लागतं. आणि पोरं म्हणलं आता संध्याकाळचं वातावरण झाले, म्हणलं नको आता जायला. दक्ष मागं लागलेलं की नाही नाही मला बघायचंच आहे बघायचंच आहे. म्हणलं नेक्स्ट टाइमला, शक्यतो माहीत नाही पण गणपतीच्या वेळेस आलो ना आम्ही नक्कीच जाण्याचा ट्राय करा. आणि त्यावेळेला ते निनाई देवी नक्कीच बघणार आम्ही, देवी मंदिर बघू काय भेटते बघायला काय नाही. आता पोरं ना खेळून खेळून दमलेली होती. आणि जाता जाता एक स्पॉट आम्हाला दिसला, म्हणजे हा होता ना तो सेल्फी स्पॉट होता. आणि एक होतं ना असं ना घोट्यापर्यंत तिथं गवतच गवत, आणि ते पठार बघा ना कसलं सुंदर दिसतंय. जेवढं तुम्हाला दाखवता येईल ना मी सगळं काय तुम्हाला दाखवलंय. आता शेवटच्या स्पॉटवरती आम्ही थांबणार आहोत, शेवटचे 5-10 मिनिटं मज्जा करणार आहे.
अरे व्हिडिओ चालू झाला. अतिशय गोंडस असली आपली पिल्लं ना खेळून दमलेली होती आणि ही लाल परी बघत बसलेली चक्क. आणि त्या उंचावरनं ती लाल परी एवढी सुंदर दिसत होती ना, म्हणजे काय नजारा असेल ना त्या घाटाघाटातनं जाणारी लाल परी बघण्याचा. जबरदस्त म्हणजे जबरदस्त. एवढं निसर्गरम्य वातावरण आणि ती जाणारी आपली लाल परी, असं वाटत होतं कुठल्या तरी पिक्चरचं शूटिंग चालू आहे. ते नाही का ह्याचं नवरा माझा नवसाचा, तसलं वालं वाटत होतं बघा. एकदा चला आता, चलो ए चलो चलो चलो, या लवकर या या, चला चलो. पोरांची काय परत बॅटरी चार्ज झाली आणि कारभारी आणि पोरांनी जिथं तो तो धुडकूस घातला ना, बेकार धुडकूस घातला ना. अहो काय माहिती आहे का, आज स्वतःला लय बघू वाटत होता. तो करीना कपूरचा डायलॉग नाही का, मैं अपनी फेवरेट हूँ. हा, मी माझ्या स्वतःची फेवरेट आहे. स्वतःवर प्रेम करायला शिकावं अगोदर, मग दुसऱ्यावर प्रेम करा. कायम आयुष्यामध्ये ना पॉझिटिव्ह विचार ठेवा, खुशी ठेवा. अहो दुःखाचं कारण तर 100 आहेत, आपले खुशीचे कारण तर आपण हजार हुडकून काढायचे. ते बिचारा टेन्शन देणारा पण म्हणत असली ह्या बायाला एवढं टेन्शन दिलं तरी पण ही किती खुश असते, तो वैतागून निघून जाईल. तसंच आपण आहे, कायम खुश राहावा. निगेटिव्ह विचार आपल्या बाजूला येऊन पण देऊ नका. अहो आयुष्याचा काय भरोसा, आज आहे तर उद्या नाही. जाता जाताना कुठली इच्छा मागं नाही राहिली पाहिजे. म्हणून कायम खुश राहायचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षण, प्रत्येक मुवमेंट एन्जॉय करा की तो शेवटचाच आहे.
घरी एक आणि
थोडं थोडं थांबत थांबत एन्जॉय करत करत शेवटी आम्ही हळूहळू घाट उतरायला लागलो. जसं घाट उतरायला लागलो तशी आम्हाला शेती दिसायला लागली, छोटे छोटे झरणे परत दिसायला लागले, छोटीशी गावं दिसायला लागली. एवढ्या डोंगरात ती 4-5 घरं असणारी गावं आणि तिथं पेटवलेली चूल आणि त्या चुलीचा धूर असा वरती आकाशात जात होता, वरनं येणारं धुकं जबरदस्त.
काय म्हणता, आंघोळीला तिथंच
आपल्या वाडीतली पोरं होती का रे?
एक पोरगा आपल्या वाडीतला होता.
एक होता एक.
खडूसवाडी.
सावंतवाडी.
खडूसवाडी. तसं आम्ही निघायला परत म्हणजे परत निघालो तशी आमच्या वाडीतली ना आम्हाला पोरं वरती जाताना दिसली. एवढ्या रात्रीची ते जाऊन येणार कधी काय माहीत. आता ती गावं दिसत होती, सावंतवाडी, ते असणारी छोटेसे टुमदार मंदिर, एक दत्ताचं मंदिर सुद्धा, सगळं गाडीवर म्हणजे कारभार एकदम हळू गाडी चालवत होते आणि आम्ही सगळं म्हणजे डोळ्यात साठवत होती. सावंतवाडी मला सगळ्यात जास्त आहे ना सावंतवाडी आवडली एकदम. जसं तर आमचं गाव आहे ना डोंगराच्या कुशीतच आहे, चारी बाजूला डोंगर, मध्ये गाव, पण ते सावंतवाडी एवढं जबरदस्त आहे ना, एका घराच्या बाजूला एवढी झाडं आहेत ना आणि तिथं डायरेक्ट घरापुढनं मोर जातात आहे. तसं तर आमच्या घरापुढं पण येतात, पण तिथं खूपच मोर बघायला भेटले.
भागो भागो. अरे भागो.
थांब थांब.
कैसे जाऊ?
ओके.
गेला, उडेल बघ, उडेल तो आता. थांब थांब, गेला.
आपल्या दक्षिण तर तसा पहिला मोर बघितलेलाच आहे, आमच्या पण घरापुढे येतो. पण आरवनं आणि अनिशनं ह्या दोघांनी पहिल्यांदाच मोर बघितला. ते दोघं बघून तर एवढे खुश झाले ना, त्यांना तोंड दाबून गप्प बसायला सांगितलं, कारण का त्यांच्या आवाजानं ना मोर पळून जात होते. अजून दिसले बघा, लांडोर दिसले आता.
वा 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 वा, वाव.
ओ ओ, एवढे सगळे लांडोर.
अजून असणार आहे.
नाही.
बाप रे बाप.
थांब, उडी मारणार आहे, उडी मारणार आहे.
नाही.
तुरा पण डोक्यात.
हा.
मोर बघितला होता का? आज नाही म्हटलं तर काय जबरदस्त नशीब होतं. आम्ही 10-15 मोर आणि लांडोर तरी आम्ही बघितलेले आणि एवढं जबरदस्त वातावरण, घरी जाईपर्यंत आम्ही मोर बघत होतो. अरे हेच तर का खरं आयुष्य. आयुष्यात चढ उतार, दुःख खुशी सगळं काय असतं. आपल्या कामातून आपण स्वतःसाठी वेळ काढावा, आपल्या मुलांसाठी वेळ काढावा, त्यांना पण निसर्ग दाखवा आणि सगळ्यात मेन पॉझिटिव्ह राहा, खुश राहा, निगेटिव्ह विचार आजूबाजूला येऊन देऊ नका. कायम खुश आणि आनंदी राहा आणि सगळीकडे प्रेम प्रेमच प्रेम बरसवा. म्हणजे सगळीकडे प्रेमाचं वातावरण झालं पाहिजे आणि हसत राहावं. कारण का माणसं आयुष्यात चांगली असतात, वाईट असतात. आपण कधी वाईट बनायचं नाही. आपण सगळ्यांबरोबर चांगलं राहायचं आणि सगळ्यांबरोबर ना चांगलेच विचार ठेवायचे कायम. आणि चला मग तुम्ही कधी येताय शिरसटवाडीला, म्हणजे गुढे पाचगणीला? हो मला काय बडबडते मी, एवढे खुश आहे ना, लवकर लवकर बघायला यावं आणि आनंद घ्या आयुष्याचा.